महाराज की जय. जगद्गुरु संत तुकाराम महाराज की जय. गरुड भगवान की जय. श्री रामचंद्र भगवान की जय. गोपाल कृष्ण भगवान की जय. बजरंग बली की जय. पार्वती पते हर हर महादेव. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त वासुदेव हरि हरि. प्रस्तुत प्रसंगी श्रीमती चंद्रभागा बबन रानवडे यांच्या प्रित्यर्थ हे गरुड पुराण आपण गेली 5-7 दिवस वाचतोय. यांना रविवार दिनांक 3 तारीख वेळ पहाटे 4:33 देवाज्ञा झाली. त्यांच्या प्रित्यर्थ दिनांक 5/8/2025 ते आज 11/8/2025 पर्यंत हे गरुड पुराण वाचन त्यांचे सुपुत्र सुदाम बबन रानवडे, शैलेश बबन रानवडे आणि सौभाग्यवती त्यांच्या मुलगी सविताताई गणेश काळे चंदननगर, सौभाग्यवती वंदनाताई बाबासाहेब कामटे चांबळी आणि समस्त रानवडे परिवार यांनी हा कार्यक्रम आयोजित केला होता. आणि आजचे शेवटचे 3 अध्याय राहिलेले आहेत, ते आपल्या पुढे प्रस्तुत करत आहे. अध्याय 17वा. आता 17व्या अध्यायाचं व्याख्यान असं आहे की पूर्वीच्या काळी सती जाण्याचा प्रकार होता. पती मेल्यानंतर पत्नीने सती जायचं, पण ते जाण्यासाठी काही नियम होते. मी आधी का सांगतो, कोणाचं मन दुखू नये यासाठी सत्य सांगतो. यातमध्ये 3 प्रकार होते. हा, तर 3 प्रकार कोणते? एक गरोदर स्त्रीने सती जायचं नव्हतं, एक म्हणजे मुलं बाळ ज्यांना आहे त्यांनी सती जायचं नव्हतं, तिसरा जो क्रम आहे तो निपुत्रिक स्त्रीला, जिला मूलबाळ झालं नाही, पती मेला, तिने सती गेलं पाहिजे. याच्यावर आधारित ही कथा नारायणाने गरुडाला सांगितलेली. आपल्या पुढे 17व्या अध्यायाचं व्याख्यान सांगतो. श्री गणेशाय नमः. पूर्वाध्यायी निरूपण जिवंताचे औदार्य दैक जाण झाल्यावरी सप्तदशात भगवान खगेश्वराला गुण बोलिला. गरुडा अग्नी दाम्पत्य परमशुद्ध जगात त्या माझी एक झाला मृत अग्नित्रयाने प्रेत दग्ध किजे. सपिंडाधिक सर्व मिळूनी दहन करावे तया लागुनी पात्रे ठेवावे यथास्थानी अग्निहोत्री द्विजाचे. नारायण 17व्या अध्यायाची कथा सांगताना म्हणतात, की हे गरुडा, लक्षपूर्वक कथा ऐक. या जगामध्ये जर कोणी सात्विक ब्राह्मण मरण पावला, अग्निहोत्री ब्राह्मण मरण पावला, तर त्याच्या मायताची घाई करू नये. त्यांच्या शास्त्राप्रमाणे त्याचं मयत विधी झाला पाहिजे. ते अपार पुण्य गरुडा प्राप्त होईल त्या मयताचं. म्हणून शास्त्रीय ब्राह्मणाचं शास्त्राप्रमाणे व्हावं. याचा असे पृथक प्रयोग, यास्तव तेथे टीका केली सांग, न केली विस्तार भय देखो, श्रोती संदेह न मानावा. असो सगमन विधी आता, श्रवण करीगा कश्यपसुता, दारुण पाशे बांधुनी प्रेता, नरका नेता यमदूते. नारायण म्हणतात, गरुडा आता मी सगमन विधी सांगतो, म्हणजे सती जाण्याचा प्रकार सांगतो. जी स्त्री म्हणे आपल्या पतीसाठी त्याच्या स्मशानामध्ये आपला देह अर्पण करते, ती सामान्य नाहीये. तिच्या पतीला किती मोठ्या यमपाशाने बांधून यमराजा जर घेऊन जात असेल, नरकाला नेत असेल, तर ती तिथून त्याची सोडवण करते, यमपाशाच्या बंधनातून सोडते. पावताई यातना स्थान, यमकिंकराचे असे स्वाधीन, स्वकर्म वेष्टीत दिनवदन नरकस्थानी तिष्ठत, त्याची पत्नी करिता सगमन, उद्धार त्याचा होई जाण, गारुडी सर्प काढे बिळातून, सोबळे जाण भरतारा सोडवी पत्नी. आणि ती सती म्हणजे ती पतिव्रता, पती सोबत जी सती जाते तिला पतिव्रता म्हटलंय. आणि ती आपल्या नवऱ्याला कसं बाहेर काढते, तर जसा एखादा गारुडी पुंगी वाजून सर्प एखाद्या बिळात गेलेला बाहेर काढतो, तशा प्रकारे तिचा पती नरकात जरी असेल तर त्याला तिच्या पुण्याईने, तिच्या जाण्यानं ती त्याला बाहेर काढते. पती असे ब्रह्महत्यारी, कृतज्ञ अथवा मित्र द्रोह करी, ऐशा सही सती उधारे, सहगमन करुनिया, भरतारास वर्तमान स्वर्गी सुखी वसे जाण, 3.5 कोटी रोम प्रमाण अंगावरी तियेच्या, तितके सहस्र वर्षपर्यंत स्वर्गीचे सोळे भोगित, पिता मातेचे कुळ तारित, सगमन करीत ते सते. नारायण म्हणतात ती सती जाते, तिचं पुण्य किती, तिला काय मिळतं त्या सती जाण्यानं? तर भगवंत म्हणतात 16,000 वर्षाचं स्वर्गातलं सुख आणि तिला स्वर्गात वरती गेल्यावर मिळतं. पण इथं मृत्यूलोकात काय, तर तिच्या 3 पिढ्याचा उद्धार होता. त्या 3 पिढ्या कोणत्या? एक आईचं कुळ, बापाचं कुळ, वेगळी वेगळी कुळ असतात, आणि नवऱ्याच्या घरी गेलेली नवऱ्याचं कुळ, 3 कुळाचा इकडे सृष्टीमध्ये उद्धार करते. असं तिच्या सती जाण्याचं पावित्र्य भगवंत गरुडाला सांगतात. ऐशी तीन कुळे तारे, जिवंतपणे अवमान करे, दुष्ट प्रीते दुष्ट चित्ते प्रतिकूल नारी वर्ते जरी काम क्रोध मोहे.
अंतकाळी भरतार स्मरण सगमन करी प्रीतीन, तरी ती अत्यंत पावन भुवनात्रया माझारी. लहान जिचे बाळक आणि गर्भिणी असे देख, ऋतुप्राप्त न होता सम्यक सगमन कदापि न करवे. नारायण म्हणतात, जी स्त्री जिवंतपणे पतीला फार रागात प्रीती आली, थोडक्यात असंच आहे, वाईट म्हणती, त्याची कधी सेवा करत नाही, निर्भत्सना करते, पण मेल्यानंतर तिच्याच्याने राहत नाही, ती सती जाते, सगळी पाप. मग भगवंत म्हणतात ती पुण्य पवित्र होते, ती सती बनते. पण हे सगळं सतीचं आख्यान ऐकत असताना तीन प्रकारची बंधनं जी मी खरं तर सुरुवातीच्या आधीच सांगितली. जिला मुलबाळ नाही तिला फक्त सती जाता येते, जी गरोदर आहे ती सती जाऊ शकत नाही, जिला मुलबाळ आहे ती सती जाऊ शकत नाही. ही बंधनं आहेत मात्र. ती रजस्वला असली आणि सगमन करू लागली तरीही ते विषयी रीती चांगली ऐक गरुडा सावधान. द्रोणा परिमित साळीशी द्रोण म्हणावे चार पाहिलीशी, त्या खांडावया द्याव्या तिशी बळे मुसळाशी आघात करवावे. एखादी स्त्री मासिक धर्मात असेल, नारायण म्हणतात, परंतु तिला काही साडी काढून तिच्या देहाची शुद्धता करता येते आणि मग तिला पवित्र होऊन सती जा, अजून सती अजून पवित्र करण्याची साधना पुढे भगवंतांनी सांगितली, शुद्धता होते. त्यानंतर तिनं पवित्र स्नान करावं, 20-30 गायी दान करायचे. त्या काळात गायी असायच्या, गायीचं दान करायचं. ब्राह्मणांनी सांगितल्याप्रमाणे तिनं सती जाण्याची तयारी करायची. मग चित्तेत शरीर होमावे, ब्रह्मणी ब्रह्मशासन बरवे, पृथक चित्तेत दग्ध करावे विधिस्थ स्वभावे प्रतिमेल्या, त्याच्या हस्ती आणून मग करावे सगमन. साध्वी स्त्रीच्या आयुष्य आचरण गरुडा जाण निश्चये. पती रात्री पावला मरण तरी सूर्यादयाचार्य बोलावून सहयान विधी श्रवण करून संभार संपूर्ण सिद्ध करावे. एखाद्या स्त्रीचा पतीच बाहेर गावी मरण पावलाय तर तिला सती जाता येणार नाही. एकतर त्याच्या काहीतरी हस्तिका वगैरे पाहिजे. आणि एखादी स्त्री आपल्या पतीशी खूप एकाग्र असते, खूप पावन असते, तरीही तिचा पती जर संध्याकाळी सूर्य मावळल्यानंतर मरण पावला तर दुसऱ्या दिवसाचा सूर्य उगवल्याशिवाय मैत जाता येणार नाही आणि तिला सती जाता येणार नाही. आणि तसंही आपली हिंदू धर्माची संस्कृती तशाच प्रकारची आहे. रात्री मयत स्मशानात कधी जाळूच नाही, सगळी स्मशानात भूता असतात रात्री. आणि एकतर वरती स्वर्गाचा दरवाजा कधी बंद होतो, सूर्य मावळला तो यमपुत्र आहे ना, यमराजा, सूर्यपुत्र यम आहे ना, सूर्यपुत्र यम आहे, सूर्यनारायण मावळले अस्ताला गेले की स्वर्गाचे दरवाजे बंद होतात आणि तिकडे उघडतात रात्री नरकाचे दरवाजे. आपल्या माणसाला रात्री जर अग्निडाग दिला तर त्याला काय मिळणार आहे?
नाही समजलं एवढं सांगू? हा, आता स्पष्ट बोलले तुम्ही, असं बोलायचं ते नरकाला जाणार. म्हणून आपल्या माणसाला, कोणत्याही माणसाला रात्री स्मशानात जाळू नये. काही लोक असंही आढळू लागतात, महाराज आमचं मयत दवाखान्यात होतं म्हणून आम्हाला करावं लागतं. दवाखान्यात आहे ना, रात्री मयत तिकडे दवाखान्यात झाले ते घरी चालू नका, तिकडे शवगृह आहे, मयत ठेवण्याची व्यवस्था आहे. सकाळी सूर्य उगवले आणा, तोपर्यंत आपल्या नातेवाईकांना सांगून घ्या की अमुक तमुक गेले. दुसऱ्या दिवशी उजाडलं नाही तर जाळा वाटलं. उजाडता उजाडता सूर्य उगवलं ना की लगेच अग्नी लावून द्या, त्याला सद्गती मिळते. नाही तर काही लोक चांगल्या मरण येऊन सुद्धा त्या अधोगतीला पाठवतात. ही तर ते सांगितलं, एखाद्या स्त्रीचा पती रात्री मरण पावलाय, सूर्य उगवल्याशिवाय तिला तो विधी करता येणार नाही सती जाण्याचा. शव घेऊन जावे स्मशानी, वेदी करावे अग्रस्थानी, विष्णू पूजन उपचारे करुणी यथाविधीने कर्म कीजे. शुद्ध चित्ती शुद्ध देशी चित्ता रचावी, कष्ट कुटी करावी, गोमयलिंग बरवी करुणी स्नान करावे, वस्त्र नेसावे नूतन, मग करावे स्वस्ती वाचन, लक्ष्मी नारायण पूजन, धूपादी उपचारे करावे. ज्या स्त्रीला आपल्या पतीसोबत सती जायचंय मग ते मयत न्यायच्या अगोदर महाविष्णूचं पूजन आहे, ते शास्त्रोक्त करावं लागेल. ते केल्यानंतर चांगलं नवं कोरं वस्त्र नेसावं लागेल, ग्रंथ पुराणाचं वाचन करावं लागेल, धूपदीप देवाला अर्पण करावं लागेल, लक्ष्मी नारायणाची पूजा करावी लागेल. शास्त्र आहे तसं, उगाच कसं पण सती जाता येणार नाही. संतोष व्हावे स्वजन, दिक्पाळाचे करावे पूजन, रुद्र पूजावा सगण, देशकाल कीर्तन करावे. माझ्या शत जन्मीचे जळू पाप, जे केले काम अकाम रूप, मग मंत्र उच्चारी मोह अल्प स्त्रिय लागीन व्हावा. मग तिला सती जायचं, तिची आई आहे, भाऊ आहे, अनेक जण आहेत, रडतील. तिने समजून सांगावं, मी गेल्यानंतर देवाला पावन होणार आहे, माझ्यामुळे किती पुण्य होणार आहे, तिने ऐकून घ्यावं. इतरांना आनंदाने सांगावं, रडू नये. दुःख करायचं असेल तर तिने सती जाऊच नाही, असं शास्त्र आहे. मंत्राची टीका न करावी, यास्तव टाकीली स्वभावे, संस्कृता महानुभाव न वरवे, श्रोतेजनी समजावे, असो संपूर्णता करावे, अर्पावी पुष्पांजली भरवी, वस्त्र अलंकार दाने द्यावे, पुत्राधिका आशीर्वाद द्यावा शुभ. साध्वीने चित्तेवरी चढून वनिते नमस्कार करुणी, मंत्र वदावा वदनी चित्तस्थानी भगवान दिख्यो. मंत्रोक्त अग्निश अर्घ्य द्यावे, मग सूर्याशी अर्घ्य अर्पावे, त्याही मंत्राचे श्रवण भरवे विद्वजनी केले पाहिजे. असो अर्ध्या सूर्यास देवणी पतीचे मग मुख विलोकोनी, ऐशे बोलावे वदनी चित्तस्थानी स्त्रियेने. काय सांगितलं त्याच्यासाठी? अष्टदिक्पालाचं पूजन, गणपतीचं पूजन, देवाधर्माचे 33 कोटी देवांचं पूजन, बरंच काही आहे. ते ब्राह्मणाने तिच्याकडून ते विधी करून घ्यायचे आणि मग सूर्याला शेवटच्या अर्ध्या द्यायच्या. आणि मग प्रेताचं मैत पाहायचं, मैताचं मुख पाहून तिने काय बोलायचं? तू ब्रह्मा तुझी रुद्र, तू रवी, तू प्रजापती इंद्र, अष्टवसु परमात्मा सर्वेश सर्वेश्वर विष्णू शरण मी तुला.
पतिरूपी तुझी जाण ऐसा विष्णुरूपी पती भावून स्वर्गी अथवा नरकी करिता गमना मी पाठी मागून येईन शीघ्र. ब्रह्मा इत्यादी पापापासून मी सोडवीन यमलोकातुनी. ब्रह्मा विष्णू साक्षी सूर्यधनी आणि पती तैसाचे. तिनं पतीच्या चेहऱ्याकडे बघून ताडकन बोलायचं, घाबरू नका, तुम्हाला ब्रह्म हत्यादी पाप असेल ना मी सोडवणार आहे. आता हे माझं हे शरीर अग्नीमध्ये तुमच्या सोबत जाळणार आहे. या गोष्टीला ब्रह्मा विष्णू शंकर साक्षी आहे, इंद्रचंद्र तारांगण साक्षी आहे. ऐका, आदित्य आणि चंद्रानल वायू आकाश भूमी सलिल रात्रंदिवस देव समग सकळ मम साहस तुष्टोतपे. ऐशे करुणी उच्चारण हरिद्र कुंकम वस्त्रदान पंच स्वास्निशी सुवर्ण वायने सुलक्षण द्यावे तेव्हा. आणि मग तिनं साहस सांगायचंय, मी एवढं मोठं साहस करते की माझा जिता जागता देह मी अग्नीमध्ये टाकते, याची देवाला कदर आहे, देव माझं सत्व जाऊ देणार नाही. मैत पाहायचं, मैताचं मुख पाहून तिने काय बोलायचं, तू ब्रह्मा तुझी रुद्र, तू रवी, तू प्रजापती इंद्र, अष्टवसु परमात्मा सर्वेश सर्वेश्वर विष्णू शरण मी तुला. पतिरूपी तुझी जाण ऐसा विष्णुरूपी पती भावून स्वर्गी अथवा नरकी करिता गमना मी पाठी मागून येईन शीघ्र. ब्रह्मा इत्यादी पापापासून मी सोडवीन यमलोकातुनी. ब्रह्मा विष्णू साक्षी सूर्यधनी आणि पती तैसाचे. तिनं पतीच्या चेहऱ्याकडे बघून ताडकन बोलायचं, घाबरू नका, तुम्हाला ब्रह्म हत्यादी पाप असेल ना मी सोडवणार आहे. आता हे माझं हे शरीर अग्नीमध्ये तुमच्या सोबत जाळणार आहे. या गोष्टीला ब्रह्मा विष्णू शंकर साक्षी आहे, इंद्रचंद्र तारांगण साक्षी आहे. ऐका, आदित्य आणि चंद्रानल वायू आकाश भूमी सलिल रात्रंदिवस देव समग सकळ मम साहस तुष्टोतपे. ऐशे करुणी उच्चारण हरिद्र कुंकम वस्त्रदान पंच स्वास्निशी सुवर्ण वायने सुलक्षण द्यावे तेव्हा. आणि मग तिनं साहस सांगायचंय, मी एवढं मोठं साहस करते की माझा जिता जागता देह मी अग्नीमध्ये टाकते, याची देवाला कदर आहे, देव माझं सत्व जाऊ देणार नाही. असं म्हणून पाच सुवासनीला तिने हळदी कुंकाचं वाण द्यायचंय, मग सती जायचंय. देवाची करावी निमंत्रणा सती सत्व पारायणा वस सत्व पूर्ण लक्ष्मी नारायणा वायने संतुष्टुनी गाढ सत्व देजे. सह साहित्य शूर्प वायना देते रे भगवंता तुझ लागून सत्व द्यावे मज गहन आयुष्य बोलून आपुल्या पदरी. महाविष्णूची प्रार्थना करायची, हे भगवंता तू सत्वाची देवता आहे, सत्व गुणी आहेस, हे नारायणा मी तुला माझं सत्व म्हणून आज देह अर्पण करते आणि तूच माझं सत्व राखणार आहे. हे भगवंता आता मला कसं सांभाळायचं ते तुझ्या हातात आहे.
सांजन रत्न पंचक बांधावे, मुक्ता फल बकरी घालावे, मग मंत्र उच्चारण करावे ब्राह्मणाज्ञेप्रमाणे. ऐशे बोलोनी मग कृत्य करावे संपूर्ण विधियुक्त, अधिकारनुसार कृत्य विधी समस्त करावा. त्या आहुती मंत्राची टीका न केली श्रोत्या ओ देखा, स्वगमन प्रयोग निका वेगळा आहे स्वतंत्र. कवी सांगतो, हे मी भाकड लिहिलेलं नाही, जे महाविष्णूच्या मुखातून आलेले शब्द आणि त्याचंच वर्णन मी या ग्रंथामध्ये दिले, त्यामुळे श्रोत्यांनी शंका घेऊ नका. त्या माझे असे सर्व विधान यास्तव येथे तेथे टीक आहुती सोडून पुढे चालविले अनुसंधान श्रोती दूषण न ठेवावे. अग्न्यादी रुद्रापर्यंत दशाहुती जाना निश्चित विधान झाल्यावर समाप्त विसर्जावे देवाग्नी. मग अनेक करावे दाने, चित्ता पूजन करावे स्वस्तमणी, तीन प्रदक्षिणा करून अर्पणे पुष्पांजली अग्निशे. मग बोलावा ऐसा मंत्र त्याचा अर्थ ऐका समग्र. तू अग्नी सर्व भूता चराचर साक्षीवंत संचार पै तुझा. देवा तू सर्व दानशी मानव योनीची तो विशेषी, मी भेवणी वैधव्याशी भरतारेशी सगमन करीते. आणि मग तिनं सर्व विधान त्या ब्राह्मणाने सांगितलं त्याप्रमाणे सर्व देवदेवताची प्रार्थना करायची. अग्नी, रुद्र, इंद्र, चंद्र, सारांगण सगळ्यांची पूजाविधी झाल्यावर त्याचं विसर्जन करायचं. आणि आता सती जाण्यासाठी तिनं चित्तेबशी यायचं. मग त्या चित्तेची म्हणजे संशनाची पूजा करायची, तीन प्रदक्षिणा घालायच्या, पुष्पांजली अर्पण करायची. आणि त्याचा अर्थ असा आहे की हे अग्निनारायणा, तू सर्व चराचरामध्ये श्रेष्ठ आहे, सर्व काही सत्वगुण सत्याची परीक्षा तुझ्यातच आहे. सीता माऊलीने सुद्धा अग्नीतून परीक्षा दिली. रामायण ऐकले का तुम्ही सगळे? नाही ऐकले? त्याच्यामध्ये आहे बघा. हा, नाहीतरी पहिल्या काळात आठवतो, आपल्या घरात फोटो असायचे नाही का, सीता माऊली अग्नीमध्ये जाळात बसलेली. कधी बसली? सुवेळा छळावर जेव्हा 6 महिने रावणाकडं होती, बिभीषण आणि मारुती तिला पालखीमध्ये घेऊन आला. पालखीतून उतरली तर रामाकडे येऊ लागली. पशुपक्षी देवगंधर्व चर्चा करू लागले, अरे बापरे, सीता इतकी सुंदर, रावण एवढे 6 महिने कसा गप राहिला? शंका घेतली आणि ती भगवंताला कळत होती श्रीरामाला. श्रीरामाने सांगितले, ए सीते थांब तिथंच, सत्व परीक्षा दे, तू सत्य आहेस ना ते मला माहिती आहे, पण इतरांना माहित नाही. सत्व परीक्षा अग्नीमध्ये दे आणि मगच माझ्या पवित्र होणे. नैलाजाने नरवानरांनी लाकडं जमा केली, पण सगळे रडायला लागले. तिच्यासाठी रक्ताचं पाणी केलं, धावपळ केली, धावपळ केली, आज तिलाच परत जाळायला लागले प्रभू. हा कसला न्याय? कशासाठी शोधाशोध करायची होती? अनेकांची अनेक मते. पण याचंही चरित्र असं आहे, मी मुद्दाम हे सांगत आहे, कारण या कथातल्या गोष्टी एवढ्या सांगण्यासारख्या मला तरी मनाला पटल्या नाही, कारण आताच्या काळात हे कळत नाही, पण हे चरित्र सांगायला आवडतं. मग ज्या वेळेला सीता माऊलीने न्यायला रावण आला होता, कशाच्या रूपात आला होता? ऐकताय ना कथा नीट?
तरी पण आपल्या दारात आला, भिक्षा मागतोय, भिक्षा दिली पाहिजे म्हणून घरात आतमध्ये पर्णकुटीत गेली आणि काही फळं घेतली निघाली. त्यावेळेस 33 कोटी देव स्वरूपात तिच्या भोवती प्रगट झाले. हे आई, आई ग, तू जर नाही गेली ना तिकडं त्या लंकेमध्ये आमची सुटणुका होणार नाही. त्या बाबांनी आम्हाला नोकर बनवून ठेवलं तिकडं, नाही का? 33 कोटी देव तिकडं कशाला होते? रावणाच्या घरी. नाही ऐकलं तुम्ही? नोकरीला होते, चाकरी करत होते. ब्रह्मदेवाने पुराण सांगायचं, गणपती बापाने गाढ ओवाळायची. रावणाच्या घरी कामाला होते सगळे. हे मी भाकड कथा नाही सांगत. अगं म्हणले आमचं दासत्वात जन्म जाईन त्याच्या, 14 चौकटाचं राज्य आहे त्याला, आणि त्याला निर्धारण्यासाठी तर तुझा अवतार आहे ग, जावं लागेल माते तुला. आणि त्यांची प्रार्थना आली, ऐकली. सीतामाऊली तर डोळे भरून आली. हा, ती म्हणाली, अरे बाबांनो मी गेले असते रे, पण मला स्पर्श करताना तो रावण जळत. अगं माते सोपं आहे ना, इथं श्रीरामाचं यज्ञकुंड आहे तुझ्या पर्णकुटीमध्ये, तुझा देह तू त्याचाच अर्पण कर, छाया रूपाने जाग, मग चालेल. मातेला ते पटलं, तिने आपलं दिव्य रूप तिथं होमामध्ये अर्पण केलं आणि छाया रूपाने गेली होती. बघा 6 महिने तिकडे छाया रूपाने, म्हणजे सावली रूपाने गेली. खरी सीतामाऊली गेलीच नाही, रावणाने तिला नेऊच शकत नव्हता, इतकी पावर शक्ती आदिमाया शक्ती होती त्याला. आणि ते दिव्य रूप प्रगट करण्यासाठी एक परत एक वेळ मिळाली. रामाने इतर लोका, इतर पशुपक्षी, देवांनी, गंधर्वाने चर्चा केली की एवढी सुंदर स्त्री सीता माता, रावण 6 महिने गप्प बसलाच कसं काय? म्हणजे सगळ्यांचं मनोगत जाणण्यासाठी प्रभूने ते नाटक केले. हे माते, हे सीते, तू ते अग्निदिव्य घे म्हणून तिथं यज्ञकुंड पेटवलं आणि त्या अग्नीमध्ये सीता माऊलीने उडी मारली. सगळी वानरं मात्र रडत होती, हनुमंतही भोळा होता, रडू लागला. तिच्यासाठी रक्ताचं पाणी केलं, काय उपयोग झाला जीवनामध्ये? रडू लागला तो पण. काही क्षणात त्यांना दिसलं की दिव्य तेजाने चमकत सीता माऊली त्या अग्नी जाळामध्ये अशी मांडी घालून मस्त बसलेली होती. कारण तिने तिकडं यज्ञकुंडात टाकलेलं शरीर इथं दिव्य रूप प्रगट केलं होतं, ज्याला रावण स्पर्श करूच शकत नव्हता. कसा जाळेल त्या माऊलीला? असं दिव्य रूप तिने प्रगट केलं. मग अग्नीची परीक्षा, माणसाची, जनावराची, देवाची, सगळ्याची परीक्षा कशात आहे? अग्नीमध्ये. ज्या सीता मातेने सुद्धा अग्निदिव्य दिलं, मग इथं त्या माऊलीने सती जायच्या वेळेला अग्नीची प्रार्थना करायची. माझं सतीत्व आहे की ना आहे तुला माहितीये, आता सत्व मार्गाने घेऊन जा मला. सत्व मार्गे नेई मज भरतारा जवळी सहज, हे शरीर दहन करुणी मज करी शीघ्र दिव्य देही, तैसेची करी भरतार देव जाणूनी सर्व पाप समूह, मज स्वर्गी नेई भरतारास आधी आलिंगून प्रवेश करीते.
हे अग्निदेवा, मी माझं शरीर तुला अर्पण करते. आता माझा भरतारा संघ मला दिव्य रूपाला भगवंताकडे घेऊन जा, स्वर्गामध्ये घेऊन जा, असं तिने प्रार्थना करायची. ऐशे ऐशे बोलून बोलीत घ्यावे, कुटी लागी सोय लावावे, पती दग्ध व्हावे, ऐश करावे सतीने. प्राणकर्मणानंतर पुत्रेस अवतर देक संपूर्ण समग्र पृथक पृथक यथा प्रकार भक्ती करून करावे, अंतर पडून द्यावे किंचित. ऐशे आख्यान सतीचे समस्त महापवित्र होय तुचित तुझ प्रती कथी येले. नारायण म्हणतात, गरुडा, अशा प्रकारे तिनं तिचा देह समर्पण केल्यानंतर तिच्या मागच्या मुला लेकरांनी तिचं कार्य व्यवस्थित पार पाडायचं, तिला सद्गती निश्चितच मिळते. आणि हे पवित्र आख्यान ऐकणाऱ्यांना सुद्धा सात्विक बुद्धी निर्माण होईल, अनंत पाप जळतील. असं पवित्रचं आख्यान, पवित्र आख्यान, सतीचं आख्यान हे गरुडा मी तुला या 17व्या अध्यायामध्ये सांगितलंय, असं भगवंत गरुडाला म्हणाले. ऐशे गरुडास निवेदन स्वमुखे करी मधुसूदन, शौनकादिका प्रति सुत कथन करी आपण माधव म्हणे. इति श्री गरुड पुराणे प्रेतकल्पे गरुड नारायण संवादे सहगमन विधी वर्णन नाम सप्तदशाध्याय. श्री कृष्ण चरणी अर्पणमस्तु. शुभं भवतु. श्रीरास्तु. हरि ओम. शांती शांती.